समशेरपूर ते देवठाण रस्ता बनला मृत्यूचा सापळा. सार्वजनिक बांधकाम खाते व ठेकेदार यांचे दुर्लक्ष. रस्त्याचे काम त्वरित करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा. अकोले तालुक्यातील देवठाणपासून समशेरपूरपर्यंत असलेल्या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष असल्यामुळे ठेकेदारांचे अत्यंत धीम्या गतीने काम सुरू असल्याने हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. या रस्त्याचे काम त्वरित पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा देवठाण, समशेरपूर आणि सावरगाव या गावातील कार्यकर्त्यांनी केला आहे. या रस्त्याच्या कडेने जलजीवन प्राधिकरणाचे पाईपलाईन खोदल्यामुळे रस्ता पूर्णपणे उखडून गेला आहे. समशेरपूर व देवठाण येथील जलजीवन खात्याचे ठेकेदार भर दिवसा या रस्त्याच्या कडेला पाईपलाईन टाकून रस्त्याची नासधूस करीत आहेत. हे नुकसान करीत असताना सुद्धा या तीनही गावातील ग्रामस्थ व शेतकरी ठेकेदाराला काहीही बोलत नाहीत व सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी येता जाता उघड्या डोळ्यांनी पाहत असताना सुद्धा त्याकडे डोळेझाक करीत आहेत. या ठेकेदारांवर त्वरित कठोर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत.